मस्त इथं तूप पगळायला ठेवलंय मी, तूप करायला ठेवलंय. स्वयंपाक सर्व झाला आहे. आज आहे ना कांदे काढायचे, बाया येणार आहे, तर सर्व आवरलंय आठ वाजेपर्यंत. तर आता आहे ना बाहेर साफसफाई करून घेतो. तर बघा काल आम्ही साफसफाई केली ना, तिथले बेड वगैरे आणून ठेवले, इथं पूर्ण साफ केलंय कांदे टाकायसाठी. तर हे बघा पूर्ण साफ केलंय, काहीच ठेवलं नाही. तर इथं बघा सुपारीला आहे ना बार आलाय, मस्त सुपाऱ्या लागल्या छोटे छोटे, दोन ठिकाणी आलाय. बघा असा बार येत असतो. इथं आहे ना पेरूला पण फुलं लागले बघा, मस्त मस्त अशा मधमाशा आल्या इथं. तर चालू आहे आमची इथं अशी साफसफाई कांदे टाकायसाठी. इथं पूर्ण साफ केलंय. अजून विराज करतोय काही. बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ पण पडला नाही आमचा. असं एकदम जुन्या काळचं जातं, त्याच्यावर आता कोणी दळत पण नाही, पण मस्त असं जातं इथं जीव लावून ठेवलंय, बरोबर ना ग? इथं दीदी कपडे धुतीये झाडाखाली, झाडांना पण पाणी जातं. आणि हे आवळ्याचं झाड आहे आमचं. तर चला आता मी पण साफसफाई करायला बिलगती, म्हणजे लवकर मोकळं होऊ. हाय हॅलो गुड मॉर्निंग, मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आज पण मी गोठ्यातूनच व्हिडिओला सुरुवात केली आहे. भरपूर असे कामं आहे आता, त्यामुळं व्हिडिओ टाकायला पण वेळ भेटत नाही आहे, कारण कांदे काढायचे कामं चालू झाले ना आता. इथली पण आम्ही साफसफाई केली, काल पूर्ण साफसफाई करून घेतली. तर परत गाईंनी इथं म्हशींनी खाल्लं ना, ते खाली परत घाण झाली आहे, तर ते आवरायला आली होती मी, तर ते आवरून घेतलं. तर आज आहे ना परत मळ्यामध्ये बाया आल्या आहे कांदे काढण्यासाठी, तर आम्ही उगते कांदे दिले काढायला, तर कारण कांदे जास्त आहे ना, एवढे कांदे घरची घरी होणार नाही, त्यामुळे ना उगते दिले. तर बाया येले मळ्यामध्ये. आता साडेनऊ वाजले, साडेनऊ वाजता मळ्यात बाया आल्या ना कांदे काढायला. तर आता आम्ही चाललो आहे तिकडं. तर मळ्यामध्ये पण जावं लागतं ना त्यांच्याबरोबर थोडंफार, तर मग आज आम्ही तिकडं चाललो आहे. त्यानंतर परत घरी येणार आहे कांद्याच्या पोळी करण्यासाठी. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर मजूर भेटत नाही, मे भेटलं ना तर खूप अशी धावपळ होत असते, तर त्यामुळे ना व्हिडिओ टाकायला पण थोडंसं लेटच होत जाणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आमचे व्हिडिओ कसे असतात ते नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता आपण आहे ना मळ्यात जाऊ. हे गाडीवाले <laughs> बाय घेऊन येणार आहे.
हा.
मुकरदम.
हां, मुकरदम आहे हा.
काय मुकरदम पाहायचं ना तुम्ही बरेल माणूस.
हां
गाडी पाहिली ना म्हणजे आजच्या दिवस तुमच्याकडे यायचंच नव्हतं म्हणजे ते लावतीतच नाही माहित म्हणजे.
हां का बरं?
जाऊ सुरुवात झाली ना.
तू पण एक कांदे काढायला वापा धरणार आहे?
हा ना, दहा लिटरची दान गरम होऊन जातो नको आम्ही एवढी.
तुला कांदे काढता येते का? हा, उन्हामध्ये काढणार आहे तू कांदे? हा, <laughs> सावलीत जाय.
ते टाक.
एक एक जण एक एक वाफा घ्या, पण तुम्हाला सांगतो.
अजून मध्ये जर गेला ना पुढं एकच मोठे कांदे टेकड इड म्हणून
कांदे थोडे असे वाटत नाही का सोले म्हणून असे?
नाही नाही, कपडे
नाही ना?
कलर येतो.
येणार आहे का आता त्याला?
पोळी टाकलं कपडा येतो त्याला.
काय बरं,
हे कपडा टाईट होणार आहे.
मला असं वाटतं ते सोले.
नाही नाही नाही,
नाही नाही,
कपडा येतो बरोबर त्याला.
कांद्यात राहिले ना.
तर बघा आजपासून आहे ना आमच्या कांदे काढायला सुरुवात झाली आहे. तर ह्या बाया ना विखरणीवरून आणल्या आहे कांदे काढण्यासाठी. तर गावात काय मजूर भेटायला भेटलेच नाही आम्हाला, त्यामुळं आज आम्ही ना विखरणीवरून मजूर आणले कांदे काढण्यासाठी. आणि हे कांदे ना उगते द्यायले काढायला, त्यामुळे ना आमची काही एवढी गरज पडणार नाही. आम्हाला फक्त घरी पोळी करायच्या आणि त्यावर पाट टाकायची एवढंच काम आहे. आणि ट्रॅक्टर पुढं मागं घ्यायचा, बायांना पाणी वगैरे आणून द्यायचं ज्यांना त्यांना जे पाहिजे ते. तर एक का ट्रॅक्टर आहे ना कांद्याचा भरून आणला होता, घरी टाकला होता. तर तेच कांद्याची पोळे ना आता मी सवरून घेते, म्हणजे त्यावर ना पाट टाकायला बरं असतं. मग पाथीमध्ये ना कांद्याला कलर छान येतो, त्यामुळे ना मग इथं घराजवळच कांदे आणून टाकले म्हणजे आम्हाला का कांदे ना चाळीमध्ये साठवायला पण बरं पडेल, जवळची जवळ. म्हणजे लांब जर असलं तर मग भरपूर वेळ जातो, त्यामुळे जवळ असले का मग बरं असतं कांदे साठवायला बी. त्यामुळे ना कांदे घराजवळ आणून टाकले आम्ही, सकाळी साफ करीत होतो ना तिथंच कांदे आणून टाकले आता. आणि ही पोळ आहे ना पूर्ण करून घेते. त्यानंतर आहे ना बायांना चहा पण करून न्यायचा आहे. तर भरपूर असा उशीर झाला होता, तीन म्हणजे कांद्याची टारली कापून आणली ना आम्ही घरी तेव्हा तीन वाजले होते. बाया जेवायला आल्या, मग आम्ही घरी आलो कांद्याची टारली घेऊन. आणि आता पोत पोळ आहे ना सावरून देतोय. ऊन पण खूप लागू राहिलं आज आहे ना, ऊन बी जास्त आहे, त्यामुळे ना <laughs> तोंडावरच स्कार्फ घेऊन घेतलाय मी. खूप ऊन लागू राहिलं, त्यामुळं म्हटलं चला आता सावली सावलीची ना पोळ सवरून द्यावा, म्हणजे ना मग पाट टाकायला बरं होईल. तर हे बघा इथं चहा करते मी.
तर बघा आता आहे ना मस्त बायांना चहा नेती मळ्यामध्ये करून. तर आता चार वाज म्हणजे नाही पाच वाजले आता है ना, मग साडेपाच वाजले.
नाही ग, साडेपाच.
साडेपाच वाजता मस्त चहा नेती करून. आता आमचे पण आहे ना पोळी वगैरे सर्व करून झाले. चहा नेती मस्त मळ्यामध्ये.
कसं असतं ना, तर दिवसभर काम क केलं ना मळ्यामध्ये तर माणूस थकून जातं. संध्याकाळच्या वेळे वेळेस आहे ना पाच साडेपाचला आहे ना चहाची म्हणजे आठवण येते. चहा घेतल्यानंतर थोडंसं फ्रेश वाटतं. तर आपल्याला जसं वाटतं तसं मजुरायला पण वाटतात ना, त्यामुळं मग मी म्हटलं चला आत्ता आहे ना संध्याकाळचे साडेपाच वाजले तर त्यांना चहा घेऊन जावं. तर त्यांच्यासाठी चहा बनवला होता मी आणि चहा घेऊन चालली होती त्यांच्यासाठी. तर म्हटलं चला तुमच्या संग पण थोडंसं शेअर करावं. तर आता आहे ना मळ्यात चहा घेऊन गेल्यानंतर परत मग मी तुम्हाला दाखवलंच. तर बघा एवढा जार भरून घेतलाय मी चहाचा. तर सात आठ म्हणजे नऊ बाया आहे, तर आज सात आठ नाही आहे, नऊ आहे. तर नऊ बायांसाठी आणि आम्ही पण आहे त्यामध्ये. तर असं एवढ्यांसाठी मी चहा करून आणला आहे. तर आली मळ्यामध्ये इथं, आणि मळा काही जास्त लांब नाही, आमचा घराजवळच आहे त्यामुळं. तर बघा इथं आहे ना कांदे कापू राहिल्या, दोन टारल्या झाल्या होत्या कापून, आता ही तिसरी कापीत होत्या त्या. तर त्यांच्यासाठी ना मग चहा आणला. तर त्यांच्याच म्हणजे कोणाला पाणी प्यायचं राहतं, कोणाला चहा घ्यायचा राहतो, तर आधी ना सर्वात सर्वांनाच पाणी देऊन घेतलं. तर मी काय दिलं नाही, त्यांची त्यांनीच पाणी घेतलं आणि त्यानंतर आहे ना चहा दिला. तर चला आता आहे ना चहा पिऊ, तुम्ही पण या रानामध्ये चहा प्यायला. तर मस्त असं मोकळ्या वातावरणामध्ये चहा प्यायला खूप भारी वाटतं आणि त्याच्यातले त्याच्यात एवढ्यांमध्ये चहा प्यायला अजूकच भारी वाटतं. तर चला आता चहा देते मी त्यांना सर्वांनाच.
जाऊ त्यांना. काय ग? का?
दहा बारा नाही
काय? हा, म्हणजे कमी झाले का?
हा,
कमी झाले.
एवढं आता पाय होते वीस ट्रॅक्टर.
हा का? पण मग आता पहिलं पीक मांडलं बरोबर.
हा.
चांगले निघले बाबा त्या मानाने तरी पहिलं पीक म्हणजे.
थांब ना.
तर बघा मस्त आता टारली पण भरली, कांदे पण काढायचे झाले.
तर बघा बराच वेळ आहे ना चहा म्हणजे चहा पिण्यामध्ये बराच वेळ गेला, त्यांचा अर्धा तास गेला असेल.
संध्याकाळ झाली, साडेसहा वाजले, तर सुट्टी झाली.
तर त्यानंतर त्यांनी परत आहे ना कांदे कापले.
गाडी पण आली आहे बायांना नेण्यासाठी.
तर अर्धी टारली झालेली होती, चहा आणला होता ना मी त्यावेळेस.
थोडंसं भुरकं दिसतंय संध्याकाळच्या वेळेस.
तर आता फुल टारली भरून घेतली त्यांनी आणि दोन दोन तीन तीन वाफे राहिलेले ते कापून घेत आहे.
तर बघा संध्याकाळ झाली आहे, सुट्टी झाली आहे, गाडी पण आली बायांना नेण्यासाठी.
त्यांची घरी जायची वेळ झाली, गाडी पण आली त्यांना नेण्यासाठी.
टारली पण भरून झाली कांद्याची आणि चाललंय आता बाया घरी.
आणि उद्या आणि परवा दोन दिवस जाणारच आहे कांदे कापायला, म्हणजे लगेच काही होणार नाही, कारण कांदे पण जास्त आहे ना.
तर सुट्टी झाली ना आता साडेसहा पावणे सात वाजले जवळजवळ. तर भरपूर असं रान काढलंय त्यांनी, थोडंसंच राहिलंय.
आज बाया कमीच होत्या, नऊच बाया आलेल्या होत्या, त्यामुळं काय त्यांना तीनच टारल्या कांदे कापून झाले, जास्त काही झाले नाही.
काय ग दीदी, बूट राहिले का तुझं?
त्यामुळं त्या उद्या आणि परवा अजून दोन दिवस आहेच अजून कांदे काढायचं काम.
तर बघा पूर्ण टारली भरली आहे.
तर असो चला आता त्या पण घरी जाणार आहे, आम्ही पण घरी जातोय.
आणि चला आता आम्ही पण घरी जातो, परत उद्या येऊ.
भरपूर उशीर झाला, आता पावणे सात वाजले होते आणि आता आम्हाला पण टारली खाली करायची, तिथं सवरून द्यायची.
बरंच राहिलंय ना कांदे काढायचे, तर दाखवते मी तुम्हाला.
तर बघा एवढे असे कांदे राहिले, मी तुम्हाला दाखवती. तर भरपूर असे कांदे राहिले, दोन दिवस जाणारच आहे अजून, किती पण पटपट केलं तरी.
बघा तिकडं पुढे किटलीपासून पुढे आहे ना सर्व रान राहिलंय, ते आता उद्या काढतील.
तर असो चला आता आम्ही टारली घेऊन घरी चाललोय. तर बघा इथं दोन ट्रॅक्टर च्या पोळी केल्या आम्ही. आता ह्या तिसरा ट्रॅक्टर आहे ना तो पण उभरून द्यायचा आहे, त्याची पण पोळ करायची आहे. तर चला व्हिडिओची एंडिंग पण इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आम्ही आमचे असे शेतीतले कामं बघायला तुम्हाला आवडतात का ते बी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.